चला, नमस्कार सर्वांना. आवाज येतोय का? एकदा क्लिअर करायचंय सर्वांनी. आवाज येतोय का? आवाज येतोय का? एकदा क्लिअर करा सगळ्यांनी. चला. आवाज येतोय का सगळ्यांना? एकदा क्लिअर करा. हॅलो, येस, गुड इव्हनिंग. आवाज येतोय का सगळ्यांना?
येस, चला, आवाज येतोय सगळ्यांना? आता क्लिअर आहे आवाज? येस, चला, आता क्लिअर येतोय सगळ्यांना आवाज? क्लिअर आहे? तर चला, आपण लगेच लेक्चरला इथे सुरुवात करणार आहोत. सगळ्यांना आवाजाचा काही प्रॉब्लेम नाहीये आता? स्क्रीनवरच क्लिअर दिसतंय तुम्हाला? व्हिज्युअल्सचा काही प्रॉब्लेम आहे? दिसण्यामध्ये काही प्रॉब्लेम आहे? येस. तर चला, आता आज आपला अतिसंभाव्य प्रश्न संच जो आहे, ज्यामध्ये आपण सर्व घटकांचे एकत्रित प्रश्न कव्हर करत असतो, आजचा आपला सेशन आपण इथे सुरू करूया, कारण काही टेक्निकल मुद्द्यामुळे आधीच आपल्या सेशनला थोडा उशीर झालेला आहे. आपण लगेच प्रश्नांकडे जाऊ. बाबांची तब्येत ठीक नाही, बाकी सर्व ठीक, या वाक्यामधलं तुम्हाला वाक्य कोणत्या प्रकारचे आहे हे ओळखायचं आहे. संयुक्त वाक्य आहे, प्रश्नार्थी वाक्य आहे, केवल प्रयोगी आहे का मिश्र वाक्य आहे? येस, सगळ्यांना आवाज येतोय? येस, व्हेरी गुड, सगळ्यांना आवाज येतोय. चला चला, तर प्रश्नांची उत्तरं द्यायची आता. बाबांची तब्येत ठीक नाही, बाकी सर्व ठीक, वाक्य कोणत्या प्रकारचं? आता पहा, इथे वाक्य ओळखण्यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिले हे माहिती पाहिजे, बाबांची तब्येत ठीक नाही, बाकी सर्व ठीक, कोणत्या प्रकारचं उभयान्वयी अव्यय आहे हे? तर न्यूनत्व बोधक. कोणत्या प्रकारचं आहे उभयान्वयी अव्यय? तर न्यूनत्व बोधक उभयान्वयी अव्यय आहे. आणि न्यूनत्व बोधक उभयान्वयी अव्यय हे कशामध्ये येते? तर संयुक्त वाक्यांमध्ये. कशाचा प्रकार आहे हा? संयुक्त वाक्य. आता संयुक्त वाक्यामध्ये येणारे चार उभयान्वयी अव्यय तुम्हाला माहिती आहे, ज्याला आपण प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय असं म्हणतो. कुठले कुठले आहे सांगा? परिणाम बोधक, बरोबर, नंतर विकल्प बोधक, नंतर समुच्चय बोधक.
समुच्चय बोधक. आणि या चारही त्यांना मिळून प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. काय म्हणणार? प्रधानत्व सूचक. प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययांनी जोडलेली वाक्य ही संयुक्त वाक्य म्हणून सुद्धा ओळखली जातात. येस, संयुक्त वाक्य म्हणजे काय? जे प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययांनी जोडलेली आहे. मग त्यामध्ये कोणते कोणते येतात? न्यूनत्व बोधक, परिणाम बोधक, विकल्प बोधक आणि समुच्चय बोधक. Next. Yes, very good. Tejasvi, Sheetal, Sharad, Ratnadeep, Vishnu, Poonam. चला पटापट आता नेक्स्ट क्वेश्चन. माणिकराव पंतप्रधान असतील हे पुढीलपैकी कोणत्या काळातील वाक्य आहे? माणिकराव पंतप्रधान असतील हे पुढीलपैकी कोणत्या काळातलं वाक्य आहे? माणिकराव पंतप्रधान असतील कोणत्या काळातलं वाक्य आहे? पटापट ओळखा जरा. आता इथे लक्षात घ्या, माणिकराव हे पंतप्रधान असतील, असतील म्हणजे भविष्यात कधीतरी असणार आहेत, सध्या आहेत का? नाही, पण भविष्यात कधीतरी असणार आहेत, बरोबर. माणिकराव हे भविष्यात कधीतरी पंतप्रधान असणार आहेत, म्हणून कुठला काळ राहील याचा? भविष्य काळ असेल, बरोबर. वाक्याचा कुठला काळ आहे तर भविष्य काळ. Yes, very good. Ganesh, Sachin, Kavita. चल नेक्स्ट क्वेश्चन आहे, मी तुमची गाडी थोड्या वेळासाठी वापरू का? योग्य पर्याय त्यामध्ये तुम्हाला निवडायचा आहे. संकेतार्थ आहे, विध्यर्थ आहे, स्वार्थ आहे का आज्ञार्थ आहे? वाक्याचा क्रियापदाचा अर्थ तुम्हाला त्यामध्ये ओळखायचा आहे. मी तुमची गाडी थोडा वेळ वापरू का? कुठलं राहील सांगा फटाफट. मी तुमची गाडी थोडा वेळ वापरू का, यामध्ये वाक्याचा जो क्रियापद आहे त्या क्रियापदाचा अर्थ तुम्हाला इथे सांगायचा आहे. चला, मी तुमची गाडी थोडा वेळ वापरू का, काय म्हटलेलं आहे वाक्यामध्ये? तर परवानगी प्रश्न आहे. काय आहे वाक्यामध्ये? परवानगी प्रश्न. काय दिलेलं आहे वाक्यामध्ये? तर परवानगी प्रश्न किंवा त्याला अनुमोदन प्रश्न आपण असं म्हणतो. तर ते वाक्यामध्ये सांगितलेलं आहे. तर अशा वेळेला कुठला अर्थ असतो? तर आज्ञार्थ असणार आहे. कोणता अर्थ असतो अशा वेळेला? आज्ञार्थ. आता आज्ञार्थमध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी येतात पहा. परवानगी प्रश्न येईल, एक म्हणजे आज्ञा येणार आहे, बरोबर, प्रार्थना येणार आहे, नंतर आशीर्वाद येणार आहे, आशीर्वाद देण्याचं सुद्धा त्यामध्ये प्रार्थनेमध्ये येणार आहे, नंतर विनंती सुद्धा, विनंती आज्ञार्थमध्ये येते. ज्या वाक्यातून, ज्या वाक्याच्या क्रियापदामधून परवानगी प्रश्न, आज्ञा, प्रार्थना, आशीर्वाद आणि विनंती या गोष्टींचा बोध होतो तिथे आज्ञार्थी वाक्य असते. हे वाक्य कुठलं असते तर आज्ञार्थी वाक्य असणार.
Yes, very good. परवानगी मागितली आहे म्हणून इथे आज्ञार्थी वाक्य इथे असणार आहे. कलत्र या शब्दाचा समानार्थी शब्द कुठला? काल, रात्र, बायको, ए आणि बी दोन्ही. कलत्र या शब्दाचा अर्थ तुम्हाला इथे सांगायचा आहे. कलत्र या शब्दाचा अर्थ काय असेल? येस, चला पटापट उत्तर द्यायचे सगळ्यांनी, ए आणि बी. येस रोशनी. चला आणखी पटापट उत्तर द्यायचे. जेवढेही लोक लाईव्ह बघत असतील सगळ्यांनी उत्तर द्या. बघा, जेवढेही लोक लाईव्ह बघत असतील, उत्तर चुकलं तरी काही प्रॉब्लेम नाहीये, कारण परीक्षेमध्ये जे आहे तुम्हाला त्याची उत्तर इथे जेव्हा चुकसाल तेव्हाच परीक्षेमध्ये उत्तर बरोबर येणार आहे. ओके, येस, व्हेरी गुड. याचं उत्तर काय असेल तर बायको हे याचं उत्तर आहे. बायकोचा समानार्थी शब्द हा असणार आहे. पहा आणखी कोणते कोणते आहेत? कलत्र हा बायकोचा समानार्थी शब्द आहे. आणखी कोणते कोणते आहे? जाया, भार्या हा सुद्धा बायकोचा समानार्थी शब्द आहे. त्यानंतर कांता हा सुद्धा बायकोचा समानार्थी शब्द असणार आहे. कुठले कुठले आहेत तर मग जाया, भार्या, कांता, बरोबर. आणि आणखी कुठला आहे तर जाया. हे सगळे कोणाचे समानार्थी शब्द आहेत तर बायकोचे समानार्थी शब्द इथे असणार आहे. ओके, तर कलत्र हा शब्द सुद्धा कशा समानार्थी शब्द आहे? बायकोचा समानार्थी शब्द आहे. चला नेक्स्ट, अर्धांगिनी रमा सुद्धा म्हणतात, अर्धांगिनी सुद्धा म्हणणार. आमच्या संघाने कबड्डीचा सामना जिंकला. वाक्यातील कर्ता ओळखायचा आहे. वाक्यातील कर्ता कुठला असेल? आणि या सगळ्या लेक्चरचे PDF जी आहे तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपला मिळेल. टेलिग्राम चॅनलची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सगळ्यांनी टेलिग्राम चॅनल जे आहे जॉईन करायचं आहे. जेही विद्यार्थी नवीन असतील त्या सगळ्यांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. टेलिग्राम चॅनलवर आपल्या या पूर्ण PDF तुम्हाला मिळेल. चला, आमच्या संघाने कबड्डीचा सामना जिंकला. वाक्याचा कर्ता इथे ओळखायचा आहे. कर्ता पहा, सगळ्यात पहिले क्रियापद आहे. कोणता आहे क्रियापद? जिंकला. मग जिंकणारा कोण? जिंकणारा कोण? संघ. जिंकणारा कोण आहे तर संघ. त्यामुळे कुठलं उत्तर असणार आहे? आपला कर्ता कोणता आहे? संघ हा कर्ता आहे. Yes, very good, very good. चलो नेक्स्ट, उत्कर्ष या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता नाही? उत्कर्ष या शब्दाचा कुठला समानार्थी शब्द नाही असं विचारलेला आहे. निगेटिव्ह प्रश्न आहे, नकारार्थी प्रश्न आहे हा, त्यामुळे थोडं लक्ष देऊन उत्तर द्या. भरभराट, स्तुती, आनंद का हर्ष? उत्कर्ष. उत्कर्ष या शब्दाचा समानार्थी शब्द तुम्हाला तिथे विचारण्यात आलेला आहे, कुठला नाही असं विचारलेलं आहे. उत्कर्ष या शब्दाचा समानार्थी शब्द कुठला नाही?
कुठला नाही? येस, कोणता नसणार आहे सांगा पटापट. नाही, भरभराट सुद्धा हा याचा समानार्थी शब्द आहे. उत्कर्ष म्हणजेच काय होते तर भरभराट, बरोबर? येस, उत्कर्ष याचा कुठला नाहीये मग तर स्तुती. स्तुती हा उत्कर्ष या शब्दाचा समानार्थी शब्द नाहीये. पहा, भरभराट आली म्हणजेच आनंद आला म्हणजेच हर्ष आहे, पण स्तुती हा फार वेगळा शब्द, यामध्ये तुम्हाला गटातलाही वेगळा शब्द जरी ओळखता आला तरी तुम्हाला यामध्ये सहज उत्तर जमलं असतं. स्तुती म्हणजे काय, एखाद्याची प्रशंसा करणे, त्याला आपण स्तुती करणे असं म्हणतो. पण भरभराट होणे, आनंद, हर्ष हे सगळे एकमेकांसोबत साम्य दर्शवणारे शब्द आहेत. फक्त स्तुती हा शब्द वेगळा आहे, त्यामुळे उत्कर्ष सुद्धा, भरभराट हा सुद्धा समानार्थी शब्द असणार आहे, आनंद हा सुद्धा समानार्थी शब्द आहे, हर्ष हा सुद्धा आहे आणि उत्कर्षाचे संपन्न हा सुद्धा समानार्थी शब्द इथे असणार आहे. ओके, नेक्स्ट, पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, अजर या शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. ज्याला कधीही म्हातारपण येत नाही असा, ज्याला कधीही मरण येत नाही असा, जो कधीही पराभूत झाला नाही असा, की यापैकी नाही. अजर या शब्दाचा अर्थ काय होईल? अजर. येस, चला पटापट उत्तर द्या. येस, प्रियंका, अभि. अजर, अजर म्हणजे काय? ज्याला कधीही म्हातारपण येत नाही, ज्याला कधीही म्हातारपण येत नाही असं त्याला आपण काय म्हणतो? अजर, बरोबर? ज्याला कधीही म्हातारपण येत नाही. Yes, very good. चला, याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला माहिती आहे, अजय म्हणजे कधीही पराभूत न होणारा, नेहमी विजयी असणारा, ज्याला कधी मरण येत नाही असा अमर, बरोबर? अमर म्हणजे ज्याला कधीही मरण नाहीये, अमर, बरोबर? आणि ज्याचा कधीही पराभव होत नाही असा अजय, आणि ज्याला कधीही म्हातारपण येत नाही असा कोण असतो तर अजर, बरोबर? सगळेचे सगळे शब्द तुम्हाला यामध्ये लक्षात ठेवायचे आहेत. Yes, very good. चला, पुढला प्रश्न आहे, दगड माती हा शब्द कोणता शब्द आहे? दगड माती प्रत्ययघटित, अव्यय साधित, सामासिक का?